श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, महाशिवरात्री या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी एक महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय करायचा आहे. बघा, मुलांच्या जीवनातील येणाऱ्या सततच्या अडचणी, दोष, समस्या, नजरदोष, नजरबाधा यासारख्या समस्या दूर होतील असा हा प्रभावशाली उपाय आहे. तर तो उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा हेच आपण पाहणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता महाशिवरात्रीचं व्रत हे तर महत्त्वाचं आहेच, पण या पवित्र दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी हा एक उपाय नक्कीच करावा. कारण की महाशिवरात्री महाशिवरात्री नाव आहे बघा. मग आपल्या मुलांसाठी जर आपण हा एक उपाय केला ना तर मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. त्यांची कितीही कठीण इच्छा असू द्या ती सुद्धा पूर्ण होईल. व्यवसाय असो, नोकरी असो, मुलं शिक्षण घेत असतील, म्हणजे अगदी लहान बाळापासून तर मोठ्यापर्यंत तुम्ही हा उपाय मुलांसाठी करू शकतात. आपल्याला काय करायचंय, एक वस्तू मुलांवरतून उतरून फेकून द्यायची आहे, जेणेकरून मुलांच्या आयुष्यातील सर्व दोष, विघ्न, अडचणी दूर होतील. तर बघा, यावर्षी आलेली आहे रविवारी महाशिवरात्री. मग या रविवारच्या दिवशीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा आहे. तर बघा, महाशिवरात्री ही आपल्या हिंदू धर्मातील खूप पवित्र आणि शुभ मानली जाते आणि या महाशिवरात्री तिथीला खूप महत्त्व आहे. या दिवशी आपण महादेवांची सेवा करतोच, तसेच व्रत असतो. सांब सदाशिव आहेत महादेव. आपल्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत त्या नक्कीच पूर्ण करतात. कारण की महादेवाला भोले भोलेनाथ, भोळा महादेव असं म्हटलं जातं. आता महादेवांची सेवा कोण करत नाहीत? या पृथ्वीतलावरती प्रत्येक व्यक्ती हा महादेवाची उपासना करत असतो. कारण तुम्ही ऐकलंही असेल शास्त्रामध्ये असू द्या किंवा देवांच्या ज्या काही समजा आपण टी व्हीवर एखादी कथा असू द्या, मालिका असू द्या, त्यासुद्धा बघित त्यामध्ये सुद्धा बघितले असुर सुद्धा महादेवाची उपासना करतात आणि आपल्या भक्तीचं जे काही फळ आहे ते सुद्धा त्यांना प्राप्त होतं. मग या महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या काही सकारात्मक लहरी असतात ना त्या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात आणि याच महाशिवरात्रीच्या दिवशी सहस्त्रपती पटीने अधिक कार्यरत असतात. आणि म्हणूनच या दिवशी आपण जो काही उपाय करू ना त्याचं फळ सुद्धा आपल्याला तितकंच अधिक पटीनं प्राप्त होतं.
आणि म्हणूनच या सुवर्ण संधीचा, या सोन्यासारख्या दिवसाचा आपल्याला आपल्या मुलांसाठी लाभ करून घ्यायचा आहे. अगदी छोटे छोटे उपाय आपल्या मुलांसाठी करायचे आहेत. आपल्याला आपल्या घरामध्ये महादेवाच्या शिवपिंडीवरती, शिवलिंगावरती आवर्जून रुद्राभिषेक करायचा आहे, जलाभिषेक करायचा आहे. काहीच करणं शक्य नाही झालं तर किमान महादेवांची अष्टोत्तर नामावली घेऊ शकतात किंवा कालभैरव अष्टकमचं पठण करू शकता. आपल्याला कोणत्या सेवा करायच्या याबद्दल सुद्धा मी व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच बघा. तसेच शिवलीला अमृत या ग्रंथातील एक एक अध्याय सुद्धा मी व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करत आहे, तुम्ही तो सुद्धा श्रवण करू शकतात. अगदी आपण श्रवण केलं तरी सुद्धा अगदी आपल्याला पारायण केल्याचं प्राप्त होतं किंवा मग अगदी रुद्राध्याय जरी तुम्ही ऐकला वाचला तरी सुद्धा खूपच महत्त्वाची ही सेवा आहे. आता या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यासाठी आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे. उतारा म्हणजे बघा, आता दृष्ट ज्या पद्धतीने काढतो ना आपण, आता प्रत्येक आईला माहिती आहे की आपल्या मुलांची दृष्ट कशा पद्धतीने काढायची असते. तर मग आपल्याला एक वस्तू लागणार आहे बघा, जेणेकरून मुलांना जर समजा काही नजर दोष, काही समजा दृष्ट लागली असेल तर मग ती नक्कीच दूर होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. म्हणजेच संध्याकाळी साडेपाच ते अगदी तुम्ही नऊ दहा वाजेपर्यंत हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आणि संध्याकाळी म्हणजे बघा तिन्ही सांजेची वेळ असती, प्रदोष काळ असतो, मग यावेळेस माता लक्ष्मी घरात येण्याची वेळ असती, म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर या वेळेमध्ये करायचा आहे. आता काही काही मुलं असतात बघा, खूप चिडचिडपणा करतात, लहान असतील तर सततचा त्यांचा हट्टीपणा, रडणं. मग अशा वेळेस आपण ही वस्तू जर फेकून दिली उतरून तर नक्कीच त्यांच्यातील जे काही दोष आहेत ते कमी होतील. अगदी तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तीवरून ही वस्तू उतरून फेकून देऊ शकतात, असं काहीच नाही की तुम्ही मुलांसाठीच करा म्हणून. तर बघा, आता महाशिवरात्रीच्या दिवशी अगदी तुम्ही मुलांना सुद्धा आपल्या घरातील प्रत्येक कुटुंबातील प्रत्येक सदस्याला नाही समजा रुद्राभिषेक करणं, कोणती सेवा करणं झाली तरी काही हरकत नाही. महादेवाच्या मंदिरात जरी नाही गेले तरी घरी तर आपल्या शिवलिंग असतंच आहे, एक तांब्या भरून पाणी नक्कीच घालायला सांगा. ओम नमः शिवाय या मंत्राचं पठण करायचं आणि एक तांब्या भरून पाणी शिवलिंगाला घालायचं. खूप मोठी सेवा आहे बघा एक तांब्या भरून पाणी घालणं. आता बघा, प्रत्येकाच्या म्हणजे सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये मुलांची काळजी प्रत्येकच आई घेते.
मग कोणत्याही क्षेत्रामध्ये आपल्याला वाटतं आपल्या मुलांनी मागं राहू नये, ही प्रत्येक आईची इच्छा असते. आणि म्हणूनच बघा आपण होईल तेवढे आपल्या मुलांसाठी उपाय असोत, सेवा असोत, आपल्या चालूच असतात. मग आता हा जो उपाय आहे ना, तो उपाय करण्याच्या अगोदर एक तर मनामध्ये कसल्याही प्रकारचा किंतु परंतु आणू नका आणि हा उपाय करण्याच्या अगोदर कोणालाही सांगू नका. तुम्ही तुमचा हा उपाय गुप्त पद्धतीने नक्कीच करा. आणि आपण जेव्हा अशा काही पवित्र तिथी असतात ना, या पवित्र तिथींवरती आपण जेव्हा काही सेवा असू द्या, उपाय असू द्या, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वासाने करतो ना, त्यावेळेस त्याचं फळसुद्धा तितकंच आपल्याला प्राप्त होतं. आणि आता हा उपाय जो आपल्याला करायचा आहे ना, तो सुद्धा विश्वासाने, म्हणजे उपाय करत असताना अगदी आपल्या मनामध्ये एक सकारात्मकता ठेवायची आहे की आपण हा जो काही उपाय करत आहोत ना, समजा आपल्या मुलांच्या नोकरीमध्ये यश मिळू दे किंवा अभ्यासात मुलांची प्रगती होऊ दे, तर असं प्रगती झाली असा आपल्याला भाव आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. त्यामुळे आपण जो काही समजा उपाय करू त्याचं फळसुद्धा आपल्याला तितकंच प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला करायचा आहे, तर मग उपाय कसा करायचा, तर बघा यासाठी लागणार आहे आपल्याला खडे मीठ, पाच सात वाळलेल्या मिरच्या, थोडीशी पिवळी मोहरी, उडीद पण घ्या. आता बघा लक्षात आलं असेल तुमच्या, मिरच्या, काळे उडीद, पिवळी मोहरी आणि खडे मीठ या चार वस्तू घ्यायच्या. आणि आपण जी अगरबत्ती किंवा धूप लावलेली जी रक्षा पडते ना, ते सुद्धा घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे सर्व हातात घेऊन वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. बघा जे आपलं स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये आहे, किंवा मग अगदी तुम्ही यूट्यूबला जरी लावून दिलं आणि ह्या वस्तू हातात घेऊन ऐकलं तरी सुद्धा चालेल. किंवा मग अकरा वेळेस महामृत्युंजय मंत्राचे पठण करा, तो सुद्धा मंत्र तुम्ही यूट्यूबला लावून देऊ शकता किंवा मग आपल्या नित्यसेवेच्या पुस्तक पुस्तकामध्ये आहे. आता जर समजा तुम्हाला हे दोन्ही सेवा करणं शक्य नसेल तर काय करा, एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचे पठण करा. आणि आपल्याला मग नंतर आपण आसन घेऊन बसलेलो आहोत, मग नंतर मुलांना सुद्धा एक आसन द्या किंवा मग प्रत्येक घरातील व्यक्तीवरून उतरवण्यासाठी आपण अगोदर ह्या सेवा करून घ्यायच्या, जेणेकरून आपण ज्या वस्तू हातामध्ये घेतल्यात त्या अभिमंत्रित होतात. मग मुलांना सुद्धा आपल्याला एक आसन देऊन बसायचं आणि त्यांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत हे आपल्याला अकरा वेळा उतरवून घ्यायचं आहे. बघा अकरा वेळा उतरायचे, लक्षात ठेवा. अगदी आपण जशी मुलांची सहज जरी समजा एका दिवशी लहान बाळाची कशी दृष्ट काढतो त्याप्रमाणे आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे बघा. आणि फिरवत असताना सुद्धा ओम नमः शिवाय किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचे पठण करायचे आहे. आता आपण घेतलं होतं बघा लाल मिरच्या, खडे मीठ, काळे उडीद, पिवळी पिवळी मोहरी. आता हे सर्व उतरून झाल्यानंतर एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये हे सर्व साहित्य आपल्याला टाकून द्यायचं आहे किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवलं तरी चालेल. आणि नंतर आपल्याला कापूर टाकून ह्या वस्तू सर्व जाळून द्यायच्या आहेत, जेणेकरून बघा जी काही नकारात्मकता, जे काही वाईट आहे तर ते सगळं जळून भस्म होईल आणि आपल्या मुलांच्या जीवनातील, कुटुंबातील प्रत्येकच्या सदस्याच्या जीवनातील जे काही वाईट दोष, अडचणी आहेत तर त्या दूर होतील. तर अशा प्रकारे बघा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.